नमस्कार लाडकी बहिणीनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर बहिणीनो, भाऊबीजेला दिवाळी ओवाळणी म्हणून बहिणींना भेटणार आहे का याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच बहिणीनो, हा सोळावा हप्ता ज्या काही लाडक्या बहिणींना भेटणार आहे त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच बहिणीनो, तसेच दिवाळी बोनस कोणत्या कोणत्या बहिणीला भेटणार आहे हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणीनो, आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. तसेच बहिणीनो, जर तुम्हाला पंधरावा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. ठीक आहे बहिणीनो. तर बहिणीनो, बरेच कमेंट पण आलेले होते, बरं भाऊबीजेला ओवाळणी मिळणार आहे का, सोळावा हप्ता मिळणार आहे का? तर बहिणी, बऱ्याचशा बहिणी, खूप बहिणी आहेत जे या हप्त्याची वाट बघत आहे. बहिणींचे प्रश्न असा आहे की मागच्या दिवाळीला आम्हाला दोन हप्ते एकत्र भेटले होते, म्हणजेच ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा हप्ता त्यांना एकत्र भेटला होता दिवाळीच्या टायमिंगला. तर बऱ्याच बहिणींचा हा पण प्रश्न आहे की आम्हाला पण या दिवाळीला पण तसंच आम्हाला दोन हप्ते एकत्र भेटणार आहे का, म्हणजेच आपला या वर्षाचा धरला तर ऑक्टोबरचा, सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येणार आहे का, असा बहिणीचा प्रश्न होता. पण बऱ्याचशा बहिणींना आता सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, म्हणजेच पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. पण बऱ्याचशा बहिणींना अजून हा पण प्रश्न आहे की ऑक्टोबरचा हप्ता म्हणजेच अजून पंधराशे रुपये बहिणींना भेटणार आहे की नाही. ठीक आहे बहिणींनो, असा हा बहिणीचा प्रश्न आहे. तर बहिणींनो, त्याबद्दलच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बहिणींनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे बहिणींनो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी बहिणीनो, बऱ्याच बहिणींना गॅस हप्ता भेटला आहे. मागच्या महिन्यापासूनच गॅस हप्ता भेटायला सुरुवात झाली आहे. तर बहिणीनो, तुम्हाला पण जर गॅस हप्ता भेटला असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं. ठीक आहे बहिणीनो, काहीतरी आठशे पन्नास रुपये काहीतरी आहे असा जो गॅस हप्ता आहे तो बहिणीच्या खात्यात जमा होतोय. तर बहिणीनो, जर तुम्हाला पण हा गॅस हप्ता भेटला असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. ठीक आहे बहिणीनो. आणि बहिणीनो, तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे बहिणीनो, आता बहिणींना कर्ज भेटणार आहे, बिनव्याजी कर्ज भेटणार आहे. आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनीच स्पष्टपणे सांगितलं होतं बहिणीनो की लाडक्या बहिणींना कर्ज भेटणार आहे बिनव्याजी, म्हणजेच एक लाखापर्यंत बहिणींना हा जो कर्ज आहे एक लाखापर्यंत तो बिनव्याजी भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो, त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर ठीक आहे बहिणीनो, सुरुवात करूया. तर बहिणीनो, सकाळवर एक बातमी आलेली आहे, तुम्हाला इथं दिसत असेल बहिणीनो, काय आली बघा मी तुम्हाला सांगतोय. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींचा ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार, भाऊबीजेची ओवाळणी मिळणार, त्यांनी क्वेश्चन मार्क दिलाय. ठीक आहे, प्रश्नचिन्ह दिलाय. बघा बहिणीनो, खाली काय लिहिलेलं आहे, लाडकी बहीण योजना ऑक्टोबर इन्स्टॉलमेंट डेट दोन हजार पंचवीस. निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. सप्टेंबरचा हप्ता महिलांना ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात मिळाला आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबरचा पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. तर बहिणीनो, सकाळच्या न्यूज पेपरवर हे बातमी आलेली आहे बहिणीनो.
म्हणजे त्यांनी पण हा जो काही आपला प्रश्न आहे सोळावा हप्ता कधी भेटणार आहे, सोळावा हप्ता भेटायलाच पाहिजे, हा जो प्रश्न आहे तो सरकारपर्यंत पोहोचला आहे. ठीक आहे बहिणीनो, आणि त्यांनी इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, असं त्यांनी तारीख नाही दिलेली की या तारखेला भेटणार आहे आणि असं असं भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तर बघा बहिणीनो लेटेस्ट बातमी आलेली आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो बऱ्याच बहिणींना आहे बघा बारावा तेरावा चौथा हप्ता नाही भेटला पण त्यांना पंधरावा हप्ता भेटला आहे. तर बहिणीनो बऱ्याच बहिणी आहेत ते वाट बघत आहे आमचे राहिलेले पेंडिंग हप्ते कधी भेटेल आणि आम्हाला सोळावा हप्ता कधी भेटेल, कारण बहिणीला आता गरज आहे, कारण दिवाळीला बहिणीला पैशांची गरज आहे. तर ठीक आहे बहिणीनो, माझी सरकारकडे हीच विनंती आहे बहिणीनो, जे काही पेंडिंग हप्ते आहे, जे काही त्यांचं जे काही राहिलेले आहे, जे पात्र महिला आहे त्यांच्या खात्यात लवकरात लवकर हे हप्ते जमा करावे. ठीक आहे बहिणीनो, पात्र म्हणजे कसं, ज्या बहिणींना बारावा तेरावा चौथा हप्ता नाही भेटला पण त्यांना पंधरावा हप्ता भेटलाय म्हणजे ते पात्र आहे आणि त्यांना येणाऱ्या दिवसात त्यांचे जे काही पेंडिंग हप्ते आहेत ते भेटणारच आहेत. पण आपण सरकारकडे ही मागणी करतोय की त्यांना ते दिवाळीच्या आधी भेटावे. ठीक आहे बहिणीनो, जर तुम्हाला पण माझं बोलणं पटत असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. ठीक आहे बहिणीनो, अजून बघा सकाळच्या न्यूज पेपरवर अजून काय आले बघा, तुम्हाला इथं दिसत असेल तर बघा बहिणीनो काय आलेलं आहे. गेल्या वर्षी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देणार असल्याचं सरकारनं जाहीर केलं होतं, हे दिलेलं आहे बहिणीनो. तसंच दुसऱ्या टप्प्यात काय दिलेलं आहे, योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबरचे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे बहिणीनो. ठीक आहे, खरं तर सरकारने अनेकदा सणासुदीच्या मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत, त्यामुळे यंदा देखील म्हणजे यावेळेस सुद्धा दिवाळीत भाऊबीजेचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणीच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत लवकरच घोषणा होणार असल्याची माहिती दिली आहे. ठीक आहे, तसंच खाली अजून तिसऱ्या टप्प्यात काय लिहिलेलं आहे, दिवाळीत आपल्या खात्यात पंधराशे पंधराशे रुपये जमा होतील अशी अपेक्षा सध्या लाडक्या बहिणींना आहे. कदाचित भाऊबीजेच्या दिवशी महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे, मात्र सरकारने याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाहीये. लाडक्या लाडकीच्या खात्यात भाऊबीजेचे ओवाळणी येणार की नाही असा प्रश्न आता पडलेला आहे. तर बघा बहिणीनो, सकाळच्या न्यूज पेपरवर स्पष्टपणे लिहिलेलं आहे बहिणीनो की ज्या बहिणींना असं वाटत आहे की भाऊबीजेचे भाऊबीज म्हणून आम्हाला पंधराशे रुपये भेटतील, पण बहिणीनो सर, सकाळच्या न्यूज पेपरमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे सरकारकडं सरकारकडनं अशी काहीही घोषणा आलेली नाही. त्यांनी असं सांगितलं आहे की यावेळेस सुद्धा ते सण सणाच्या निमित्त, फक्त सणाच्या निमित्त ते बहिणी बहिणीनो तुमच्या खात्यात हा ऑक्टोबरचा हप्ता टाकू शकतात. सरकारकडनं असं काही अजून आलेलं नाहीये, अशी काही बातमी सरकारकडनं आलेली नाहीये, पण त्यांचं म्हणणं आहे की ते टाकू शकतात.
ठीक आहे बहिणीनो, तर ही लेटेस्ट बातमी आलेली आहे बहिणीनो. बहिणीनो, सरकारने याबद्दल काही ना काही लवकरात लवकर घोषणा केली पाहिजे. म्हणजेच त्यांनी एकदा घोषणा केली तर बहिणीनो आपल्याला ह्याचं फिक्स होईल की आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता दिवाळीच्या सणासुदीत किंवा या महिन्याच्या अखेरपर्यंत आपल्याला हा दिवाळीचा हप्ता जमा होणार आहे की नाही. ठीक आहे बहिणीनो, सर्वात महत्वाची गोष्ट बहिणीनो बहिणीनो सर्वात महत्वाची नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचंय. आता कोणत्या कोणत्या बहिणीला असं वाटतं की मला पण बिनव्याजी एक लाखापर्यंत कर्ज भेटावं, त्यांनी कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय, कारण आता जी मी सांगणार आहे ती बातमी याबद्दलच आहे. ठीक आहे बहिणीनो, जर तुम्हाला पण बिनव्याजी कर्ज हवं असेल एक लाखापर्यंत तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. भेटणार आहे बहिणीनो, तुम्हाला पण भेटणार आहे बिनव्याजी कर्ज, याची काळजी घ्यायची बहिणीनो, बातम्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ठीक आहे बहिणीनो, तर बघा बहिणीनो, तुम्हाला इथे दिसत असेल साम टीव्हीवर बातम्या आलेल्या आहे बहिणीनो. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींच्या कामाची बातमी, लाखाचं कर्ज झटक्यात, व्याज मात्र शून्य. अजून काय लिहिलेलं आहे, लाडकी बहिणीसाठी अजून एक योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणत्याही व्याज शिवाय कर्ज दिले जाते. ठीक आहे बहिणीनो, आलेले आहे बहिणीनो, तुम्हाला इथे दिसत असेल बहिणीनो, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दरमहा पंधराशे मिळतात. दर दरम्यान आता सरकारने महिलांसाठी आणखी एक योजना राबवली आहे. महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत आणि मार्गदर्शन दिले जाणार आहे, जेणेकरून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील आणि स्वतःच्या पायावर उभे राहतील. बरोबर बहिणीनो, महिलांना आता एक लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे घेण्यात आला आहे. मुंबई आणि मुंबई आणि परिसरातील अनेक महिला या योजनेच्या अंतर्गत पैसे दिले आहेत. याबाबत स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे बहिणीनो. तर बहिणीनो बघा बहिणीनो, ही लेटेस्ट बातमी आहे बहिणीनो. ज्या बहिणींना स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे तर बहिणीनो त्यांना आता हा कर्ज भेटणार आहे झिरो टक्के म्हणजे शून्य टक्के व्याजावर. तर ठीक आहे बहिणीनो, आणि हे आपल्याला आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर बहिणीनो ही लेटेस्ट बातमी आलेली आहे बहिणीनो, लेटेस्ट बातमी. जेच हे व्याज दिलं तर बहिणीनो तुमचे जे काही तुम्हाला हप्ते भेटणार आहे त्यामधूनच हे पैसे कट होणार आहे. ठीक आहे बहिणी, पटापटा जाऊन कमेंट मध्ये सांगायचं बहिणीनो, आता एक लाख खूप मोठी योजना आहे बहिणीनो. तर कोणत्या कोणत्या बहिणीला वाटतं मला पण भेटावं, त्यांनी कमेंट मध्ये होय नक्की टाकायचंय. आणि ह्याचा वाटप कधी होणार आहे, योजनेची कधी सुरुवात होईल, तर बहिणीनो याच्या अपडेट आपल्या चॅनलला तुम्हाला सर्वात आधी सापडतील. त्यामुळं आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओमध्ये छान कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या अजून बहिणीसोबत, तुमच्या फॅमिली मेंबर सोबत शेअर करा. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो तसेच आपला एक Teligram Channel आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, जायचे पटकन त्या Teligram Channel जॉईन व्हायचे, कारण बहिणीनो लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबर तिथं असते. ठीक आहे बहिणीनो, जे पण मी तुम्हाला हे बातम्या दाखवतो साम टीव्हीवरच्या, सकाळ टीव्हीवरच्या, ते ह्याच्या आधीच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर सापडतील. यूट्यूबवर व्हिडिओ येण्याच्या आधीच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर या बातम्या सापडतील. ठीक आहे बहिणीनो.